मित्रांनो, नुकताच भारतीय संसदेने वक्फ दुरुस्ती कायदा मंजूर केला, तसेच राष्ट्रपतीने सुद्धा त्या कायद्याला मंजुरी दिली व तो कायदा आता अंमलात आलेला आहे. हा कायदा काय होता, त्यामध्ये काय बदल आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, वक्फ स्थापन करण्याची अट. मित्रांनो, वक्फ घोषित करण्यासाठी संबंधित व्यक्तीने किमान पाच वर्षे इस्लामचे पालन केलेले असावे आणि ती व्यक्ती त्या मालमत्तेची मालकीण असावी, असे या नवीन कायद्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. याआधी वक्फ बाय युजर या संकल्पनेखाली काही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित केल्या जात होत्या, परंतु या विधेयकानुसार ही संकल्पनाच रद्द केली आहे. वक्फ निर्माण करताना कोणत्याही कायदेशीर वारसाला, विशेषतः महिलांना वारस हक्कापासून वंचित करता येणार नाही. हा एक नवीन कायद्यातला मोठा बदल आहे. त्यानंतर मोठा बदल करण्यात आला आहे तो म्हणजे वक्फ मालमत्तांची पाहणी आणि मालकी ठरवण्याची जी प्रक्रिया होती त्या प्रक्रियेमध्ये सुद्धा आता आमूलाग्र बदल करण्यात आलेला आहे. यानुसार वक्फ मालमत्तेची पाहणी करण्याचे अधिकार सर्व आयुक्त ऐवजी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. ही पाहणी राज्याच्या महसूल कायद्यानुसार केली जाणार आहे. जर कोणतीही वक्फ मालमत्ता सरकारी मालकीची असल्याचे आढळले तर ती वक्फ मालमत्तेतून वगळली जाईल आणि महसूल नोंदणीनुसार त्या सुधारणा केल्या जातील. जर मालकी संदिग्ध असेल तर कलेक्टर त्या मालमत्तेच्या खऱ्या मालकाचा शोध घेऊन सरकारकडे त्याचा अहवाल देईल. त्यानंतर केंद्रीय वक्फ परिषदेची रचना करण्यात आलेली आहे. या विधेयकानुसार केंद्रीय वक्फ परिषदेत दोन बिगर मुस्लिम सदस्य असणे बंधनकारक असेल. यापूर्वी या परिषदेत सर्व सदस्य मुस्लिम असण्याची अट होती. राज्य वक्फ मंडळाचे पुनर्रचना. राज्य सरकारला राज्य वक्फ मंडळासाठी खासदार, आमदार, वकील मंडळांचे सदस्य व इतर क्षेत्रातील व्यक्तींची नियुक्ती करण्याचा अधिकार असेल. हे सदस्य मुस्लिम नसले तरी चालतील. दोन बिगर मुस्लिम सदस्यांचा समावेश सुद्धा बंधनकारक करण्यात आलेला आहे. याशिवाय मंडळात शिया, सुन्नी आणि मागासवर्गीय मुस्लिम समाजाचे सुद्धा प्रतिनिधित्व असणे आवश्यक आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा बदल म्हणजे वक्फ न्यायाधिकरणाचे निर्णय आणि उच्च न्यायालयात अपील करण्याचा अधिकार. वक्फ कोर्टाच्या निर्णयांना अंतिम मानण्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. आता नव्वद दिवसांच्या आत उच्च न्यायालयात अपील करता येईल. त्यानंतर धर्मनिरपेक्ष उपक्रमांवर सरकारचे नियंत्रण. वक्फ मालमत्तेच्या धार्मिक बाबी वक्फ संस्थाकडेच राहतील, मात्र शिक्षण आणि सामाजिक सामाजिक कल्याण यांसारख्या धर्मनिरपेक्ष कार्यावर सरकारचे नियंत्रण असेल. तसेच बोहरा आणि आगाखानी समुदायांसाठी स्वतंत्र वक्फ मंडळ स्थापन करण्यात आलेले आहे. सध्या सुन्नी आणि शिया वक्फ मंडळे अशी अस्तित्वात आहेत. त्यानंतर केंद्र सरकारचे नियंत्रण आणि हिशोब तपासणी. केंद्र सरकारला वक्फ नोंदणी, हिशोब प्रकाशित करणे तसेच लेखापरीक्षण या संदर्भात नियम बनवण्याचा अधिकार असेल. तसेच कॅग किंवा अधिकृत अधिकारी वक्फ मालमत्तांचे ऑडिट करू शकतील. त्यानंतर आता बघूया की या विधेयकांमध्ये वादग्रस्त मुद्दे कोणते होते ज्याचा मुस्लिम समाजाकडून विरोध केला जात होता. केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ परिषदेत बिगर मुस्लिम सदस्यांचा समावेश केल्यामुळे मुस्लिम संस्थांनी स्वायत्तता कमी होण्याची भीती व्यक्त केली होती. त्यामुळे काही मुस्लिम संघटनांनी याचा विरोध केला होता. तसेच विरोधी पक्षी आणि मुस्लिम गट या विधेयकाला अल्पसंख्याक अल्पसंख्याकांच्या हक्कांवर हल्ला करणारे आणि राजकीय हेतूने प्रेरित असल्याचे सांगितले. विधेयकामुळे मुस्लिम समाजाच्या पारंपरिक मानवी हक्कांवर गदा येऊ शकते असे सुद्धा विरोधी पक्ष आणि मुस्लिम संघटनांचे मत आहे. तसेच विधेयकाचे समर्थन करणाऱ्या गटांचे म्हणणे आहे की विधेयक वक्फ मालमत्तावरील भ्रष्टाचार कमी करेल, अधिक समावेशक आणि पारदर्शक प्रशासनामुळे वक्फ मालमत्तांचे योग्य व्यवस्थापन होईल. तसेच बिगर मुस्लिम सदस्यांच्या समावेशामुळे निर्णय प्रक्रियेत समतोल राखला जाईल. तर मित्रांनो, आता ह्या विधेयकाचा कायदा पारित झालेला आहे. हा हे विधेयक आता अंमलात आलेलं आहे, त्यामुळे हे विधेयक सर्वांना पाळावेच लागेल. तसेच अजून सुद्धा काही संघटना या विधेयकाचा विरोध करत आहेत. तसेच या विधेयकाविरोधात, या कायद्याविरोधात अनेक पिटिशन सुद्धा सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पंधरा ते वीस अशा याचिका आहेत ज्यामध्ये काही राजकीय पक्षांनी, तसेच काही समाजसेवी संघटनांनी, तसेच काही मुस्लिम समाजातल्या संघटनांनी सुद्धा या कायद्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात दाद ठोठवलेला आहे व सुप्रीम कोर्टात पिटिशन दाखल केलेलं आहे. आता सुप्रीम कोर्ट हा कायदा संविधानाला धरून आहे का संविधानाच्या विरुद्ध आहे हे ठरवेल व कायदा कॉन्स्टिट्युशनल आहे किंवा अनकॉन्स्टिट्युशनल आहे हे ठरवेल. त्यामुळे हे बघणे महत्त्वाचे आहे की वक्फ सुधारणा कायदा हा मुस्लिम समाजाच्या हक्कांसाठी आहे किंवा मुस्लिम समाजाच्या जे काही फंडामेंटल राईट्स आहे त्याच्या विरोधात आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.